येत्या पाच जुलैला महाराष्ट्रामध्ये एक नवी क्रांतीचा उदय होणार आहे कारण ही आहे मराठी मराठी दाबण्यासाठी हिंदीची सक्ती करण्यासाठी राज्य सरकारने जो आदेश काढलेला आहे त्या आदेशाच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामधील मराठी मराठी जन जे आहेत त्यांनी आता आक्रोश व्यक्त केलेला आहे सोबतच महाराष्ट्रातील अनेक राजकीय पक्ष जे आहेत ते एकत्रितपणे येण्यासाठी आव्हान देखील करण्यात आले ज्यामध्ये प्रमुख आवाहन मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलेलं आहे सोबतच त्यांनी उद्धव ठाकरे यांना देखील निरोप पाठवलेला आहे अशातच उद्धव ठाकरे राज ठाकरे हे सहा जुलैला मुंबईमध्ये मराठी माणूस हा रस्त्यावर उतरणार आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे राज ठाकरे हे सोबत तर येणारच परंतु या महाराष्ट्र राज्यातील अनेक राजकीय पक्षातील जे मराठी नेते आहेत मराठी कार्यकर्ता आहेत किंवा मराठी जनसमुदाय आहे हा समुद्राच्या सोबतच तिथे चालणार आहे आणि महाराष्ट्र सरकारच्या विरोधामध्ये एक बुलंद आवाज तो गाजवणार आहे सध्यापासूनच अनेक जे सध्या जे सत्ता पक्षामध्ये असेल ते त्यामध्ये जे नेते आहेत यांच्या मनात धडकी तर भरलेलीच आहे परंतु या धडकीमुळेच कदाचित येणाऱ्या काळामध्ये मा मराठीला त्याच जे बळकट स्थान आहे ते मिळणार आहे त्यामुळे सगळ्यांच्याच भावना ह्या एकत्रित आलेल्या आहेत महत्वाचा मुद्दा हा आहे की या मराठीच्या बद्दल आपुलकी दाखवण्यासाठी अनेक मराठी मराठी जे स्टार आहेत फिल्म कलाकार आहेत जे हिंदीमध्ये काम करत असो किंवा मराठीमध्ये काम करत असो आतापर्यंत त्यापैकी पुढे येऊन मराठीसाठी आमचाही तुम, तुम्हाला सहभाग आहे तुमच्या सोबत आम्ही आहोत असं अजूनपर्यंत बोललं गेलेलं नाहीये मराठी कलाकार हा या महाराष्ट्रात राहून या मुंबईमध्ये राहून जर मराठीच्या सोबत येऊ शकत नाही तर त्यांनी आता चित्रपट सुट्टी का सोडू नये राज ठाकरे यांनी आता दमस दिलेला आहे की सहा जुलैला जर कोणी येणार नसेल त्याला देखील आम्ही पाहून घेऊ महत्वाची बाब यामध्ये आहे की महाराष्ट्रामध्ये मनसे अर्थात राज ठाकरे सातत्याने मराठीच्या बद्दल हे आपुलकी बाळगून आहेत मराठी माणसावर होणारा अत्याचार असो किंवा मराठीच्या बाबतीत जे काही विरोध करत असेल त्यांच्यासाठी मंच ही सत्या सगळ्यात पुढे असते अशातच आता पाहणं हे अत्यंत गरजेचे येणाऱ्या काळामध्ये सहा जुलैला होणारा हा जो मोर्चा आहे त्या मोर्चाच्या विरोधामध्ये अनेक जण आता बोलत तरी असते परंतु मराठीबद्दल त्यांची आपुलकी जी देखील बघितली जाणार आहे राज्यामध्ये अनेक राजकीय पक्ष आहेत ज्यामध्ये शरद पवार गटाचे जे नेते आहेत त्यांनी देखील आपला सहभाग आता नोंद नोंदवलेला आहेच परंतु अनेक जे राजकीय नेते आहेत त्यांनी देखील पुढे येऊन या महाराष्ट्रामधील मराठी मातीसाठी एकत्रितपणे येऊन या राज्य सरकारच्या विरोधात बुलंद आवाज पुकारणे हे अत्यंत गरजेचं आहे महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे आत्ता माझ्याकडे येऊन गेले त्यांची भूमिका त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला जी संपूर्ण भूमिका मी पूर्णपणे फेटाळून लावली आणि आम्हाला ते मान्य नाही म्हणून सांगितलं कोणत्याही प्रकारे ते जे काही दाखले देत होते त्याच्यामध्ये देखील खरं तर पाचवीपासून नंतरच या सगळ्या गोष्टींचा तिसऱ्या भाषेचा किंवा ऑप्शनल भाषांचा विषय येतो त्यांनी हेही ये मान्य केलं की आ, राष्ट्रीय शिक्षण धोरण जे आहे त्याच्यामध्ये देखील अशा प्रकारची कुठचीही गोष्ट समावेश केलेला नाहीये त्यांनी ते राज्यांवरती टाकलेली गोष्ट आहे आणि राज्यांवरती टाकलं असताना हे का करतायत किंवा यांना का करायचंय मी हे अजून अनाकलनीय आहे मी हेही सांगितलं की म्हटलं का ते काय ते तुमच्या उच्च शाळा द्या सीबीएसई आणि वगैरे वगैरे या सगळ्या शाळा ज्या आता नव्याने आल्या या सगळ्या आय एस अधिकाऱ्यांसाठी म्हणून काढल्या गेलेल्या शाळा होत्या त्यांच्या मुलांसाठी की त्यांना जे देशभर इथे इकडे तिकडे फिरावं लागतं त्याच्यासाठी म्हणून त्या शाळा काढल्या गेल्या होत्या आता त्या गोष्टींचं त्या शाळांचं वर्चस्व ह्या राज्यांच्या शाळांवरती जास्ती करण्याचा प्रयत्न आहे आणि मला असं वाटतं की तोच एक केंद्रातला आणि या सगळ्या आय एस अधिकाऱ्यांचा हा त्यांचा तो अजेंडा आहे मी म्हटलं महाराष्ट्र हा एक का कशासाठी करायचा प्रयत्न करतोय जे बाकीची कुठचीही राज्य करायचा करायचा प्रयत्न देखील करत नाहीये काही गोष्टींची उत्तर त्यांच्याकडे नव्हती आणि तेच तेच त्याच त्याच गोष्टी बोलवते परंतु आम्ही या त्या दिवशी मला असं वाटतं मी पत्रकार परिषदेमध्ये माझा संपूर्ण भूमिका मांडली माझी तीच भूमिका आहे या संपूर्ण गोष्टीला आमचा पूर्णपणे विरोध असेल आहे राहणार हिंदी किंवा इतर कुठल्याही भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये होऊ देणार नाही म्हणजे नाही आणि या गोष्टींसाठी म्हणून मी सर्व पक्षांना आवाहन करतोय की येत्या सहा जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे त्या संपूर्ण मोर्चामध्ये कुठेही कोणताही झेंडा नसेल तो संपूर्ण मोर्चा हा मराठी माणसाचा असेल त्या मोर्चाचं नेतृत्व मराठी माणूस करेल आम्ही जे शिक्षणतज्ञ आणि जे इतर भाषातज्ञ आणि इतर, इतर जे साहित्यिक आणि इतर जे लोक आहेत यांना यांच्याशी देखील आम्ही बोलणार आहोत माझं पत्र त्यांना जाणार आहे सर्वांना त्या मोर्चाला आम्ही तिथे बोलणार आहोत सर्व पालकांना आम्ही आमंत्रण देत आहोत सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आमंत्रण देत आहोत सरकारला एकदा कळू देत की महाराष्ट्राच्या मनात काय आहे ते आणि महाराष्ट्राने संपूर्ण ताकद मला असं वाटतं सहा जुलै रोजी सकाळी दहा वाजता गिरगाव चौपाटीवरनं हा मोर्चा निघेल सरकारला ही गोष्ट कळावी रविवार एवढ्यासाठी निवडलाय कारण विद्यार्थ्यांना आणि पालकांना यायला जमेल म्हणून आणि त्याच्यासाठी म्हणून रविवार हा निवडलेला आहे बाकीच्या राजकीय पक्षांशी देखील मी चर्चा करणार आहे त्यांच्याशीही मी बोलणार आहे आणि सर्वांनी मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने याच्यामध्ये सामील व्हावं कारण हा जो कट आहे याला कटच म्हण महाराष्ट्राचं मराठीपण हे घालवण्याचा जो कट आहे हा उद्ध्वस्त करण्यासाठी मला असं वाटतं तमाम सर्व मराठी बांधवांनी भगिनी मातांनी त्या विद्यार्थ्यांनी सर्वांनी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशी माझी त्यांना सर्वांना विनंती आहे